नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरातील लहान मुलं, शाळेत जाणारे विद्यार्थी, कष्टकरी कामगार यांच्या आरोग्यावर थेट घालणारा हे पदार्थ जर असे मोकाट विकले गेले असते तर किती घातक परिणाम झाला असतं. पण पाचोऱ्यातल्या पोलिसांनी दाखवलेले सजगतेमुळे एक मोठा संकट टळला. पाचोरा, दिनांक 13 जून 2025, सायंकाळी 6:30 वाजता पाचोऱ्यात भडगाव रोडवरील MM कॉलेजजवळ नाकाबंदी दरम्यान पाचोरा पोलिसांनी केलेली ही मोठी आणि स्तुत्य कारवाई राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी एक महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी MH 3 CP 2497 थांबून तपास केला असता त्यात तब्बल 28,96,400 रुपयाची बंदी असलेला पान मसाला व तंबाखूजन्य पदार्थ आढळून आला. या कारवाईत जप्त केलेले साहित्य: विमल पान मसाला 15 पोत्यामध्ये भरलेले एकूण 7620 पाऊच, 18,82,440 रुपयाचा एक तंबाखू विविध गोण्यामध्ये एकत्रित किंमत 2,13,960 रुपये, वाहतुकीस वापरलेले बोलेरो पिकअप गाडी 8 लाखाची, एकूण जप्त माल 28,96,400 रुपये. आरोपी अशोक रमेश भिल, राहणार हेकडवाडी, जिल्हा धुळे याला अटक करण्यात आली असून 280/2025 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. भारतीय न्याय संहिता 2023 मधील विविध कलमाखाली आणि अन्न सुरक्षा कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. ही केवळ एक कारवाई नव्हे, तर आपल्या समाजाच्या आरोग्य रक्षणासाठी उचललेले मोठं पाऊल आहे. पान मसाला, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ हे केवळ व्यसन नाही, तर हळूहळू मृत्यूकडे नेणारा हा विष आहे. मुलांच्या खिशात 5 रुपयांना मिळणारं हे विमल किंवा एक पुडे त्यांच्या आयुष्याचं नुकसान करू शकतं. त्यामुळे अशा घातक मालाची विक्री, वाहतूक, साठवणूक यावर बंदी आहे आणि अशा कारवाया समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे. पाचोरा पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या आदेशानुसार PSI Gange हे काम बघत आहेत. हे काम कौतुकस्पद आहे. अशी सजगता, अशा कारवाया आपल्याला सुरक्षित ठेवतात. 2 दिवसाची PC भेटलेली आहे, त्यामध्ये उलगडा होईल कुठून कुठे माल जात होता, कोणाकडे हे पुढे येईल, या तपासात निष्पन्न होईल. सर्व नागरिकांना आवाहन, जर तुमच्या परिसरात कुठे बंदी असलेले पदार्थाची विक्री होताना दिसली तर त्वरित पोलिसांना माहिती द्या. सतर्क रहा, सुरक्षित रहा. आरोग्याशी तडजोड नाही. घातक पदार्थ आरोग्याचा शत्रू. पोलिसांची सजगता आणि समाजाचे रक्षण. धोका काय आहे या गोष्टीमुळे हे पदार्थ कॅन्सर, हृदयविकार आणि अनेक जठराचे रोग निर्माण करतात. लहान वयात व्यसन लागल्याने मुलांचं भविष्य अंधारात जातं. या पदार्थाच्या विक्रीमुळे गुप्त व्यवहार, हिंसा आणि गुन्हेगारी वाढते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.